शेतकऱ्यांना बोगस डी ए पी खतांची विक्री करणाऱ्या आणि मिश्र खतांच्या नावाखाली माती विकणाऱ्या कंपनीवर अमरावती कृषी विभागाने कारवाई करत हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आणले आहे जिल्ह्यातील मंगरूरजव्हाळा येथील एका कृषी केंद्रातून खताचे नमुने घेतले असतात त्याचा अहवाल आल्यानंतर त्यामध्ये माती असल्याचे उघडकीस आले आहे पुण्यातील खतं निर्माण करणारी मेसेस राम फर्टिकेम लिमिटेड या कंपनीने अमरावती जिल्ह्यात तीन हजार तीनशे बॅग डी ए पी आणि दहा सव्वीस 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 या खताच्या एकवीसशे बॅग अशा पाच हजार चारशे खतांच्या बॅगाची विक्री केली आहे यामध्ये अनेक नमुने हे चुकीचे आढळून आले आहे त्यामुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली असून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे मात्र आता या कंपनीचे

काही ठिकाणी जिल्ह्यातील तीन कृषी सेवा केंद्रामध्ये अशा प्रकारचा साठा असल्याचे आढळले ते तीन दुकानामध्ये आम्ही एका दिवशी जाऊन खताचे नमुने घेतले सदरील खताचे नमुने सदरील खताचे नमुने प्रयोगशाळेत अत्यंत निकृष्ट दर्जाचे असले सि असल्याचे सिद्ध झाले त्यानंतर आम्ही सदर खताला ज्या दिवशी नमुने काढले होते त्याच दिवशी आम्ही स्टॉपशील दिला होता त्यानंतर सदरील खत आम्ही सीलबंद करून सीज करून मान्य जिल्हाधिकारी महोदयांना त्याचा अहवाल केलेला आहे त्याचबरोबर ह्या खताच्या कंपन जे रामा फर्टिकेम नावाची कंपनी आहे याच्यावर आम्ही गुन्हा नोंदवलेला आहे याच्यामध्ये जवळपास जिल्ह्यात सदरील कंपनीने साडेतीन हजाराची साडेतीन हजार, हजार बॅगची पुरवठा केला आहे त्याच्यामध्ये आम्हाला ज्या दिवशी माहीत झाला त्या दिवशी आम्ही जवळपास चारशे त्रेपन्न बॅगेला स्टॉप सेल दिलेला आहे परंतु आम्हाला ज्या दिवशी माहीत झाला त्याच्या आधी जवळपास तीन हजार बॅगा विक्री झालेल्या आहे याच्यामध्ये जवळपास जिल्ह्यामध्ये तेरा ते चौदा कृषी सेवा केंद्रांनी अशा प्रकारचं मटेरियल विकलेलं आहे या कृषी सेवा केंद्राला शोकाज नोटीस आम्ही इश्यू केले आहे त्याचे तपासणी अहवाल तपासणी करून दिनांक तीस तारखेपर्यंत अहवाल सादर करण्याच्या सूचना आम्ही संबंधित कृषी अधिकारी तालुका कृषी अधिकारी यांना दिलेले आहे त्यांचे अहवाल प्राप्त होताच त्याच्यावर पुढील कारवाई होईल